नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मस्तपैकी आपण लाल भोपळ्याचे भजे बनवतो. आत्तापर्यंत भाजीचे सुद्धा व्हिडिओ बघितले, तर मस्तपैकी लाल भोपळ्याचे भजेसुद्धा खूप सुंदर लागते आणि करायलाही सोपे आहे. भाजी आवडत नसेल तर अशा पद्धतीत नक्की करून खाऊ शकता. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर लाल भोपळ्याचे भजे करायचे, खूप सुंदर लागते आणि करायला पण झटपट आहे. आणि चला काय काय साहित्य घेतलं ते सुद्धा बघूया आपण. तर इथं लाल भोपळा आपण साली काढून किसून घेतला किसणीने मोठ्या, एक छोट्या आकाराचा बटाटा सुद्धा किसून पाण्यामध्ये टाकून ठेवला, कोथिंबीर, कांदा एक मोठा चिरून घेतला, मीठ घेतलं, तर वाटण करून घेतलं जाडसर. तर याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, ओवा, लसूण आणि जिरे, तर असं वाटण केलं. इथं जिरे घेतले, हळद, जिरे, हिंग, लाल तिखट आणि इथं आपण दोन प्रकारचं पीठ घेतलं, जेणेकरून बेसन पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ. तर चला लगेचच आपण आता बॅटर बनवून घेणार आहे. तर तांदळाचं पीठ किती घ्यायचं किंवा बेसन पीठ किती घ्यायचं, तर कितपत तुम्ही माणसांचे भजे वगैरे करताय तर त्या अंदाजानुसार घेऊ शकता तुम्ही. तर मी इथे एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलं आणि अर्धी वाटी इथं तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाचं पीठ नसेल तर दोन चमचे तुम्ही रवासुद्धा घालू शकता. रवा घातल्यामुळं पण खूप छान होते. तर सगळं साहित्य आपण जेणेकरून वाटण करून घेतलं ते एक एक करून घालून घ्यायचं. तर हिरवी मिरची इथं कमी तिखट आहे, तुम्ही कितपत मिरची कशा पद्धतीची वापरत्या, तिखट बिगर तिखट दोन प्रकारच्या मिरच्या भेटत असते आपल्याला बाजारामध्ये, तर त्याप्रमाणे तुम्ही इथं लाल तिखटचा सुद्धा वापर करू शकता. जेणेकरून मी लाल तिखटसुद्धा दोन प्रकारचं टाकलं, जेणेकरून जे कलरवालं आहे त्यांनी छानपैकी आपल्या भज्यांना कलरसुद्धा येतो. तर ते टाकायचं नसेल तर नाही टाकलं, पूर्णपणे गा तुम्ही हिरव्या मिरचीसुद्धा करू शकता, छान होत्या. आणि इथं कांदा वगैरे कापून घेतला आपण, ते सुद्धा टाकून घेतलं. आणि अर्थातच आपले लाल भोपळ्याचे भजे, तर भरपूर असा लाल भोपळा इथं किसून घेतला आपण, तो सुद्धा घालून घ्यायचा. कोथिंबीर घालून घ्यायची. तर बघू शकता छानपैकी सगळं साहित्य घातलं का चवीनुसार आपण मीठसुद्धा घालून घ्यायचं. तर चला लगेचच सगळं साहित्य घालून घेतलं तर लगेचच आपण ह्या पद्धतीने जेणेकरून आपला भोपळा, कांदा, परत बटाटा आपण किसून घेतला तो सगळं वर ओलं असतं आणि त्यांनी आपण अगोदर ह्या पद्धतीने मळून घ्यायचं आणि सगळं साहित्य सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं.
मी म्हणलंच होतं आपो काहीतरी करीन आता. गोक्या म्हणतो मम्मी. ते आती आली होती ना, आती बसली खेळत आणि मग खेळत होती ती.
नंतर थोडंसं पाण्याचं गरज लागली तरच पाणी घालायचं, नाही तर नाही घातलं तरी चालतंय.
चालू आहे. गोकुळ म्हणतो अरे तिथं गपच बसत नाही तू, लईच वाढव झाली ग, लईच वाढव झालं.
तर बघू शकता अशा पद्धतीने मस्तपैकी एक सारखं सगळ्या पिठाला आपण मसाले टाकून घेतले, ते सगळं घोळून घोळून लावून घ्यायचे आणि कितपत पाण्याची गरज आहे त्याच पद्धतीने आपण घालून घेणार आहे.
बसल्यावर म्हणलं त्यांना जर माहीत झालं मग सटकवती ना तुला. म्हणलं बघ कशी वाढव खाली. का भाकरी करायची त्याच्या भाजी?
तर उरलेली सुद्धा कोथिंबीर आणि मी लाल भोपळा राहिला होता थोडासा तो सुद्धा घालून घेतला.
भाजी नाही हे करायचं मग काय. बाई माझ्या लेकाने जाव खिरी पाट जाव खाली पदरात पाडून घेतली तेव्हा जरा बरं वाटलंय.
तांदळाचं पीठ टाकल्यामुळं छानपैकी कुरकुरीत होत्या आणि कुठल्याही भज्यांना आपण तांदळाचं दोन चमचे पीठ
त्याला काय खाऊशी वाटली होती का काय?
काय माहिती.
वापरलं का खूप सुंदरसुद्धा होत्या. तर चला थोडासा मी दोन तीन चमचे फक्त पाण्याचा हपका दिला आणि मस्तपैकी पीठ आता आपलं रेडी झालं.
ते काय म्हणलं आता मग शूट करा नाही काहीच नाही, मग अंधारात कुठं काय करत बसायचं त्याच्यासाठी मग पीठ मळून घेत.
तेलसुद्धा साईडला तापत ठेवलं आपण, तर तेलसुद्धा मस्तपैकी तापलंय.
काय
तर लगेचच आपण आता एक एक करून इथं आता भजे सोडून घेणार आहे. तर ह्या भज्यांमध्ये तुम्हाला सोडा वापरायचा असला तर सोडासुद्धा टाकू शकता आणि नाही टाकला तरी पण खूप सुंदर होत्या. आणि मस्तपैकी कमी गॅस ठेवायचा आणि त्याच्यावर मस्त आतपर्यंत शिजल्या जात्या, जेणेकरून मोठा गॅस केला तर लवकर वरतून पटकन लाल पडत्या, आतून कच्चे राहत्या.
बोके खाली आला काय?
तर कमी गॅस करायचा आणि मस्तपैकी मंद गॅसवर छान सोनेरी कलर येईपर्यंत मस्त तळून घ्यायचे.
बोके खाली आला मम्मी असं म्हणलं पिले आहे का?
तर भाजी कोणाला आवडत नसल लाल भोपळ्याची तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच खाऊ घालू शकता मुलांना.
हा तेच आवाज दिल्यासारखं झालं.
आणि आमच्या इथं तेच झालं, तर ओळखायला सुद्धा येते नाही हे कशाचे भजे, सांगितलं तरच ओळखायला येत्या, खूप सुंदर लागत्या.
हा ऊस त्या गाडाय त्यांना बळच लय मोका सगळे जमल्यावर मग तर काही विचारायचं.
शक्यतो भाजी खायला सगळेच जण कंटाळा करत्या, जेणेकरून अशा पद्धतीने किंवा याचं अशा पद्धतीने मिक्स करून आणि दोन तीन पिठं मिक्स केले भाजणीचे तरी पण थालीपीठसुद्धा खूप सुंदर होतं. तर चला अशा पद्धतीने छानपैकी याला आता कलर आलाय मस्तपैकी सोनेरी. तरी अजून थोडंसं आपण दोन तीन मिनटं याला मस्त असं कमी गॅसवर आपण तळून घेणार आहे, जेणेकरून आतपर्यंत छान असे शिजल्या जात्या आणि जाळीदार जाळीसुद्धा पडती.
हा ड्युटी लायबिन काय
ती डोंगरवाली आली ना का अशी डुंगावलात घालीन ना.
मस्त असे छान कलर आलाय.
चाल म्हणून जेवायला.
आणि चला आता आपण काढून घेऊ छानपैकी आणि सगळे अशाच पद्धतीने तळून घेणार आहे.
हा हा
ते स्वतःच आल्यावर बरोबर जमत सगळ्या गोष्टी.
तेच ना मग.
तर बघू शकता दुसरी बॅच आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे.
चालू झालं
छानपैकी आपले लाल भोपळ्याचे भजे रेडी झाले.
हा तसंच असं हे कर ना. हा बरं मी फोटो काढते.
तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असले तर सबस्क्राईब करा.
झाला का? हम्म चांगला आलाय ना?
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
असं झारत हे करताना काढायचं. ताट हे कर आणि असं भजी हा तसं जा. स्टॉप करू का?